हॅलो फ्रेंड्स, तर आज बनवूया मस्त असं मुगाच्या डाळीचं सातळ, म्हणजेच मुगाच्या डाळीची सुकी भाजी. याला सातळच म्हटलं जातं आमच्याकडे. तर बघू शकता एकदम मस्त झाली होती, चपातीसोबत भाकरीसोबत अप्रतिम लागते. नक्की या पद्धतीने बनवून बघा तुम्हीसुद्धा. तर चला आपण कशी बनवायची याला सुरुवात करूयात. इथे मुगाची डाळ घेतलेली आहे, घरचीच मुगाची डाळ आहे, जात्यावर भरडलेली. आता ह्या डाळीला आपला स्वच्छ धुवून किंवा तुम्ही विकतची असेल तर धुवू शकता, मी घरची आहे त्यामुळे धुतलेली नाही. तर यामध्ये आता पाणी ओतून घ्यायचं आहे आपला एक ग्लासभर पाणी, म्हणजे भिजेल इतपत. तर हे आपल्याला भिजवायला पंधरा ते वीस मिनटं तरी लागतील, असंच ठेवून द्यायचं म्हणजे भिजेल. त्यानंतर बघूयात पंधरा मिनटं झालेले आहे, डाळ मस्त भिजलेली आहे. एकदम सोप्या पद्धतीने एकदम मस्त डाळ कांदा तयार होतो आपला. इथे नक्की या पद्धतीने तुम्ही एकदा बनवून बघा, खरंच सगळ्यांना खूप आवडेल. तर इथे मोठा एकदम मोठा एक कांदा चिरून घेतलेला आहे अशा प्रकारे. त्यानंतर डाळसुद्धा भिजलेली आहे. आपला मसाला काढायचा आहे इथे. तर हिरवी मिरची, मीठ, लसूण आणि शेंगदाणे बारीक करून घ्यायचं. त्यानंतर नं शेंगदाणे नंतर टाकायचे, ओबडधोबड अशा प्रकारे वाटण करायचं. त्यानंतर मी गॅसवरती कढाई ठेवून घेतली, यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. या तेल गरम झालं की यामध्ये मोहरी टाकून घ्यायची, मोहरी तडतडू द्यायची आहे. तडतडली की या यामध्ये चिरून घेतलेला कांदा टाकून परतून घ्यायचा आहे. तर एकदम मस्त असं सातळ तयार होतं. भाजीला काही नसेल तुमच्याकडे तर नक्की या पद्धतीने तुम्ही भाजी बनवून बघा ही. आणि एकदम सोप्या पद्धतीने बनवत आहोत. कोणतीही डाळ घेतली तरी चालेल, मुगाची विकतची डाळ असेल दुकानातली तरी पण चालते, घरची असेल तर जास्त चवदार लागते. कांदा थोडासा परतून घेतला, त्यानंतर यामध्ये हळद आणि कोथिंबीर जी आहे ती टाकून घेतली. त्यानंतर पुन्हा सगळं मिक्स करून घ्यायचं एक मिनिटभर. त्यानंतर डाळीमधलं पाणीसुद्धा मी थोडंसं राहिलं ते काढून घेतलेलं आहे चाळणीमध्ये टाकून, आणि डाळसुद्धा यामध्ये टाकून घ्यायची आहे. डाळ मस्त भिजलेली आहे. वीस मिनिटात आपली डाळ एकदम छान अशी भिजते, पंधरा ते वीस मिनिटांमध्ये. डाळ टाकूनसुद्धा मस्त असं परतून घ्यायचं, सगळं मिक्स करायचं. त्यानंतर यामध्ये जे वाटण करून घेतलं ते सुद्धा यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि पुन्हा सगळं मिरची जी आहे ती कच्ची होती, त्यामध्ये उगरट लागण्याची शक्यता असते, त्यामुळे आपल्याला यामध्ये परतून घ्यायची आहे अगोदर. आणि परतून झाल्याच्या नंतर पाणी नंतर टाकायचं आहे. तर मी सगळं अगोदर मिक्स करून घेते. एकदम सुकं झालेलं आहे, कोरडं झालेलं आहे आता. आणि मिरचीसुद्धा चांगली परतलेली आहे, म्हणजे जे वाटण केलं ते पूर्ण परतून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं. पाणीसुद्धा जास्त टाकायचं नाही, पाणी जर जास्त भाजीमध्ये पडलं तर मग भाजीची चव ही वेगळी लागते किंवा असं एकदम चांगली लागत नाही. त्यासाठी मी ग्लासभर, छोटासा ग्लासभर पाणी टाकून घेते, कारण डाळ भिजलेली आहे त्यामुळे शिजायलासुद्धा टाईम लागणार नाही. आणि पंधरा मिनिटाच्या आत आपली इथे भाजी तयार होते. इथे एक ग्लासभर पाणी ओतून घेतलं, तर सगळं मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून आपल्याला ही दहा ते बारा मिनटं याला शिजवून घ्यायचं आहे.
एकदम मस्त अशी झणझणीत भाजी आपली तयार होते. तुम्ही हिरव्या मिरचीऐवजी तुम्ही लाल तिखट किंवा लाल मिरची वापरली तरी पण चालते. लाल मिरच्या, सुक्या मिरच्या असतात त्यासुद्धा खूप छान लागतात. तर आता झाकण ठेवून घेतलं आपण. पाच मिनिटांनी बघूयात, पाणी बऱ्यापैकी आटलेलं आहे. अजून डाळ शिजायला थोडीशी बाकी आहे. तर दहा मिनिटांमध्ये मस्त भाजी शिजून निघते. टिफिनसाठी सुद्धा भाजी एकदम चांगला पर्याय आहे मुगाची डाळ. तर आपण बघूया शिजली की नाही. तर थोडीशी शिजायची बाकी आहे. थोडा वेळ पाणी आटेपर्यंत झाकण ठेवूयात. तर लहान मुलंसुद्धा छान आवडीने खातात अशा प्रकारची भाजी नक्की बनवून बघा. तर पाच मिनिटांसाठी मी ते झाकण ठेवलं. त्यानंतर दुपारचं जेवण होतं. तव्यावरती चपाती झाल्यावर काही मिरच्या टाकलेल्या आहेत तळायला, तोंडी लावण्यासाठी. त्यावरती मीठ टाकून मस्त मिरच्या लागतात. तर भाजीसुद्धा शिजलेली आहे, पाणी आटलेलं आहे. डाळ बघू शकता किती फुललेली आहे. दुप्पट अशी भाजी तयार झालेली आहे. एक पट डाळीची दुप्पट भाजी आपली तयार इथे झालेली आहे. डाळ मस्त शिजलेली आहे. तर आता दुपारचं जेवण नक्की या पद्धतीने तुम्ही बनवून बघा किंवा रात्रीच्या जेवणामध्ये चपातीसोबत साधं जेवण म्हणून सुद्धा बनवू शकता अशा प्रकारची डाळ. याला डाळ कांदा म्हणतात, सातळ देखील म्हणतात किंवा सुकी भाजीसुद्धा म्हणू शकतो आपण मुगाच्या डाळीची मस्त. तर एकदम मस्त अशी झालेली होती चटपटीत. तर अशा प्रकारे फायनली दिसत आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच एक लाईक करा. तुम्हीसुद्धा या पद्धतीने अशा प्रकारची भाजी सातळ बनवून बघा. तर ती मिरच्या घेतलेल्या आहेत तळलेल्या, चपाती आणि सातळ मुगाच्या डाळीचं आणि मस्त दुपारच्या जेवणात दहीसुद्धा घेतलेलं आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट्स करून सांगा. चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.